नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. काल रात्री मुलुंडमध्ये जोरदार राडा झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने-सामने आल्याचं पाहायला मिळालं. बीजेपीच्या वॉर रूममध्ये पैसे वाटण्याचं आणि मोजण्याचं काम सुरू होतं, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलाय. घटनास्थळी मुंबई पोलिसांनी धाव घेऊन लाठीचार्ज देखील केला. या राड्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे, सचिन अहिर आणि सुनील राऊत यांनी मुलुंड पोलीस ठाण्यात जाऊन सदर घटनेची चौकशी करण्याची मागणी केली.
जर आपल्याला आपल्या लोकांना चुकीचं करायला पोलिसांनी इलेक्शन कमिशनला बोलवलं कशाला असतं?
4 तासानंतर आले भाऊ इलेक्शन कमिशन.
गिरीश कार्याची ती बिल्डिंग आहे, त्याचं ते ऑफिस आहे. ऑफिस खाली आहे, खाली
परंतु ज्यांनी हे पैसे पकडले त्यांच्यावरच कारवाई केली जात आहे.
मगाशी आमच्यासमोर पकडले एक गट्टा 2 लाख रुपये आमच्यासमोर पकडले आणि आमच्याच महिलांवरती त्या लोकांनी येऊन बीजेपीचे स्कार्फ घालून या ठिकाणी मारामारी केलेली आहे. आम्हालाच पोलीस मारतायत आणि आम्हालाच डीसीपी साहेब मारतायत. सगळ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवाल्यांना सगळे पोलीस मारतायत.
मैं एक जवाबदार पत्रकार हूँ.
यासोबतच राज्याचे गृहमंत्री या ठिकाणी येऊन गेले याचाच अर्थ या ठिकाणी कोट्यवधी रुपये वाटले जात आहेत, असा आरोप यावेळी अंबादास दानवे यांनी केला.
या ठिकाणी सगळी घटना तुम्हाला माहितीच आहे. स्वतः या ठिकाणी उपमुख्यमंत्री देखील येऊन गेले. काय पहिली प्रतिक्रिया?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणावर पैशाचा गैरवापर करते. शिवसैनिकांनी अशा पद्धतीनं कोट्यवधी रुपये पकडण्याचा प्रयत्न केला, हे लोक पळून गेले. निवडणूक आयोगाचे लोक आणि पोलिसांनी उघड उघड भारतीय जनता पार्टीच्या कृत्याला मदत केलेली आहे. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे गृहमंत्री स्वतः येऊन गेले, याचाच अर्थ या ठिकाणी कोट्यवधी रुपये भारतीय जनता पार्टी वाटते. आणि दुर्दैव असं की याच मतदारसंघात काल देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा रोड शो झाला आणि जिथं रोड शो झाला रोड शोनी सुद्धा हे जिंकू शकत नाही हे सिद्ध होतंय. आणि आज त्यांनी पैसे वाटपाचा पूर्ण प्रयत्न केला आहे आणि आमचा पूर्णपणे निवडणूक आयोगावर, पोलिसावर पूर्णपणे आरोप आहे. पक्षपातीपणे हे वागतायत रीतसर ज्यांनी कंप्लेंट केली त्याच व्यक्तीला, जो संजय दीना पाटील आमचे जे उमेदवार आहे यांचा प्रतिनिधी म्हणून ज्यांनी तक्रार केली याच व्यक्तीला मारहाण केली गेली, याच व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं.
आहे ना, आहे ना, सोड ना.
शिवसैनिकावर सारासार अन्याय पोलीस यंत्रणा करते याचा निषेध आम्ही केला आहे. याची आम्ही रीतसर तक्रार करतोय. उद्या नुसतं राज्य निवडणूक आयोगा नव्हे तर राष्ट्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही तक्रार करतोय. अशा पद्धतीनं पक्षपातीपणे निवडणूक होत असेल तर मला असं वाटतं या यंत्रणेला धडा शिकवण्याचं काम शिवसैनिक करतील.
भाजपने असा आरोप केला की संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यालयावर हल्ला केला.
<laughs> इलेक्शन कमिशन आणि पोलिसांना घेऊन
हे हल्ला करायला त्यांचं कार्यालय असेल त्यांनी दाखवावं. शिवसैनिक हल्ला उघड उघड करतील.
ते कार्यालय नाही,
ज्या दिवशी करायचा त्या दिवशी घाबरणार नाही शिवसैनिक. त्यांनी CCTV check करावं. आता काय हल्ला करण्याची वेळ नाही, ज्या दिवशी करायचा त्या दिवशी करू, धमकी समजा.
ते कार्यालयच नाही त्यांचं.
मात्र या एकाच मतदारसंघात लगातार तीनदा अशी कॅश भेटली आहे, बाकी कुठच्याच मतदारसंघात हे पाहायला मिळालं आहे. मग निवडणूक आयोग काही करत नाहीये, पोलीस काही करत नाहीये, तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात, काय मागणी करणार आहे?
नाही, मी आमचा आरोपच आहे ना, निवडणूक आयोग आणि पोलीस पक्षपातीपणे वागतायत. राज्याचे गृहमंत्री तर येऊन गेले, याच्यातच सगळं सामावलेलं आहे. राज्याच्या गृहमंत्र्याचा इथं कोणताही कार्यक्रम नव्हता तरी गृहमंत्री आले. याचा अर्थ अशा लोकांना पैसे वाटप करणाऱ्याला संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आले होते. ये आरोप नहीं है, ये सत्यता है. यहाँ पे भारतीय जनता पार्टी के लोग करोड़ों रुपए बांटने के लिए ला रहे थे. हमारे शिवसैनिकों ने ये देखा, पकड़ने का प्रयास किया, लेकिन पुलिस और निवडणूक आयोग जो इलेक्शन कमीशन है, इनके लोगों ने भारतीय जनता पार्टी को मदद की है. शिवसैनिकों पे लाठी चार्ज किया है. यहाँ का इलेक्शन कमीशन और पुलिस ये एक तरफा वर्तन कर रही है. यहाँ राज्य के गृह मंत्री खुद आके गए, वो भी इसको संरक्षण दे रहे हैं. और दुर्दैव यह है कि यही मतदार संघ में कल देश के प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी आके गए, उनका भी प्रभाव इस मतदार संघ पे गिरा नहीं, इसलिए अभी पैसे का प्रभाव डालने का प्रयास भारतीय जनता पार्टी कर रही है.
सगळ्या स्थितीवर शिवसैनिक
कार्यकर्त्यांना सर आता काय आवाहन कराल आपण?
हाँ? नहीं, हम तो रितसर कंप्लेंट करेंगे, हम क्या कर सकते हैं? हम विरोधी पक्ष में हैं, हमारी बाजू प्रशासन ले ही नहीं रहा. जनता हमारे साथ है, हम जनता के ताकत पे तो जीतने ही वाले हैं. इसको विरोध है पैसे के माध्यम से, सत्ता के माध्यम से कर रहे हैं, उसका हम विरोध करेंगे.
या हमला किया गया ऐसे बना, हमला किया गया है ऐसा
कंप्लेंटर को भी मार के बंद किया है.
कौन हमला किया गया?
ऐसे बोल रहे
बघा ना, सीसी कॅमेरा बघा
वो
बीजेपी वाले जो बोल रहे हैं
ना.
लोग नहीं मारा है.
ये देखो, शिवसेना जो करेगी
कि हमला किया गया.
आणि असा हल्ला केलेला तर असं करणार का?
खुलेआम करेगी.
तोडफोड केली असती ना.
शिवसेना डरने वाली नहीं. ऐसा तोड़फोड़ नहीं, आदमी को तोड़फोड़ करने के भी हम नहीं डरेंगे, लेकिन ये टाइम नहीं इलेक्शन का. भारतीय जनता पार्टी शिवसेना पे गलत आरोप करे, शिवसेना ने कंप्लेंट की है. अगर हमको कंप्लेंट नहीं करना तो हम डायरेक्ट कुछ करते थे ना, हम कंप्लेंट ही नहीं करते थे.
पोलीस और इलेक्शन कमीशन वाले को क्यों ले?
पुलिस और इलेक्शन कमीशन को हम काय को इंटीमेट करते थे, हम पकड़ लेते थे उनको, लेकिन वो हमने नहीं किया. हमने ऑफिशियली कंप्लेंट की है इलेक्शन कमीशन के पास और पुलिस के पास.
या सगळ्या स्थितीमध्ये आता कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल त्यांना?
चला चला, ए
कार्यकर्त्यांनी शांतता बाळगावी.
आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. जनतेची ताकद उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाच्या मागे आहे, महाविकास आघाडीच्या मागे, संजय भाऊ दिना पाटलांच्या मागे आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी शांततेत प्रचार करावा, ही निवडणूक जिंकण्यासाठी अहोरात्र परिश्रम घ्यावा. Thank you. चला.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.